काय नाव तुमचं?
वर्षा निलेश भगत.
बरं, कुठल्या तुम्ही?
नंदगाव.
नंदगाव, तालुका?
तालुका औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, बरोबर?
जिल्हा हिंगोली.
ओके. ताई, काय त्रास होता तुम्हाला?
मला पाठदुखीचा त्रास होता.
पाठदुखीचा, बरं. आणि आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास वाटतंय. आता काही त्रास राहिला नाही?
आता काही त्रास राहिला नाही.
गाव?
थोडंसं मला दम पण लागत होतं ना बीपीमुळे, आता तो पण कमी झाला.
तुमचं अच्छा, बीपी पण आहे तुम्हाला?
हो, मला बीपी आहे ना सर.
अच्छा, बीपीची गोळी बंद होईल तुमची ही चालू ठेवल्यावर.
हो का?
हा, घ्यायची गरज नाही. बीपी बराचसा कंट्रोलमध्ये आला असेल तुमचा, दम पण कमी झाला असेल ना, दम लागत नसेल ना आता?
हो. हो, चालताना दम लागत होता ना थोडा, मग आता तो पण नाही लागत आता.
अच्छा, थकवा नसेल आता काहीच?
हा, थकवा थोडा आहे, एवढा नाहीये, पण खूप असं मला असं खूप असं काही करू वाटत नव्हतं.
हा.
कंटिन्यू काम म्हणलं तर हे होत होतं, पण आता नाही. चाल एवढं हे नाही. 50% तरी मला थोडा फरक पडलाय सर.
नाही, 50% पडलाय ना तुमचा, जर थकवा कमी झालाय, दम लागणं कमी झालंय, इम्युनिटी वाढली,
हो, कमी झालंय आणि प्लस हा, आणि स्वेलिंग कमी झालं हो.
फ्रेश वाटत असेल, मग बऱ्याचशा गोष्टी झाल्या ना. होईल हळूहळू.
माझ्या बऱ्याचशा गोष्टी झाल्या सर.
तुमचं वय किती असेल ताई?
आता बघा, 47, 48 चालू होईल मला.
48 ना? हा, म्हणजे काही जास्त पण नाहीये ना खूप एवढे सगळे त्रास व्हायला.
हा हा. नाही एवढे म्हणजे मला कसं ते पायामध्ये नसा ब्लॉक झालेल्या होत्या. मी आता किती 22 वर्ष हॉस्पिटलमध्ये केलेले आहेत ना.
हा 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 हा.
लेफ्ट जे डाव्या पायाच्या नसा पूर्णच ब्लॉक होत्या. बरेच दिवस ते रक्त पातळ व्हायच्या गोळ्या घेतल्या होत्या 7-8 वर्ष.
हा.
मग त्यानंतर पूर्ण असं ब्लिडिंग झाली पोटामध्ये माझी, मग तेव्हा बंद केल्यात मी आणि मग माझं
नाही, ते गोळ्यांचे साईड इफेक्ट झाले तुम्हाला.
हो, खूप झाले सर. आणि माझं ते ब्लिडिंग झाल्यामुळं माझं हे पण काढले ना, पिशवी पण काढली, स्टॉटॉमी केली माझी.
हा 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 हा.
हा, हे सगळं माझं लॉस झालं हॉस्पिटलमुळं. म्हणून मी हा पर्याय निवडलाय.
नाही, आता एवढ्या गोळ्या तुम्ही खाल्या 7-8 दिवस, ही ट्रीटमेंट ते खूप वाढवा झालं ना.
हा.
मग
खूप दिवस झाले ते रक्त पातळ व्हायचे गोळी मला जवळजवळ 7 वर्ष होते.
ओके, मग आता फक्त बीपीचीच आहे का?
आता फक्त बीपीच्या आणि ते.
बीपी सुद्धा तुमचा नॉर्मल झाला असेल, तुम्हाला वाटत नसेल, तुम्ही बघा आता चालू केल्या ना या गोळ्या स्पिरुलिना.
आता मी माझी बीपीची गोळी बंद म्हणजे संपून माझी 6-7 दिवस झाले सर, मी गोळी घेत नाहीये. पण मला असं एवढं हे जाणवेना झाले, जर मला बीपीची गोळी नाही घेतली तर मला त्रास होतोय.
आता त्रास नसेल झाला तुम्हाला बघा.
नाही नाही, डोकं वगैरे जड होतय, हे जास्त होतय, माझं लेफ्ट हँड म्हणजे दुखतय, चेस्ट मध्ये त्रास होतोय, पण आता एवढं काही नाही, फक्त डोकं थोडस माईल.
हा. नाही, तुमचं 50% दुखणं कव्हर झालंय. तुमच्या बोलण्यात मला बदल वाटतोय. मागं आपण बोललो त्यावेळेस,
हा, मी स्वतःहून फोन करून सांगितले होते सर, काहीच फरक नाहीये म्हणून.
हा, त्यावेळची गोष्ट ना आत्ताची ना आता तुम्ही अनुभवा. याचे रिझल्ट लेट असता, आलं का लक्षात?
हा. हा.
ताई, हे सप्लिमेंट आहे. तर हे जर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं ना, तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुम्हाला डॉक्टर, ऐका ना, डॉक्टरकडे जायची गरज नाही.
देऊन केले हा.
हे सप्लिमेंट आहे, औषध नाही. तुमच्या बॉडीला नॅचरल स्थितीत आणायला वेळ लागतो आणि रिकव्हरी होते.
वेळ लागतोय.
मला स्वतःला 2 वर्षापूर्वी रिकव्हर व्हायला 6 ते 7 महिने लागले, पण आता मला 1.5 वर्षात फक्त आज सर्दी जाणवते.
बापरे.
2 दिवस बाहेर गेलो होतो, ते पण एवढं नाहीये.
हा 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 हा.
नाही तर मला डॉक्टर कंपल्सरी लागायचा. मी कंटिन्यू घेतो दोन दोन गोळ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. मला बीपीची गोळी सांगेल होती, ऑपरेशन सांगेल होतं, चेस्टचं, हृदयाचं, बरेचसे प्रॉब्लेम, ऍसिडिटी खूप व्हायची, सगळे कव्हर होऊन गेले.
हा हा
मी काहीच नाही दवाखान्यात. डॉक्टर विचार करता तुम्ही दवाखान्यात येत नाही, काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं प्रॉब्लेम काही नाही, प्रॉब्लेम कव्हर झाले.
हा हा.
काय होतं, जेवढं लॉंग टाइम आपण घेऊ ना, तेवढी बॉडीला रिकव्हरी येईल, नॅचरल स्थितीमध्ये तुम्ही याल.
हा.
पण त्याचा काही खूप खर्च आहे असं काही नाही ना.
हो. माझं कसं आले.
ते तुम्ही यूज करणार आणि नंतर परत पाठवायचं व.
हा, परत म्हणजे दोघं पण युज करायला लागलोय ते.
हा हा हा.
हम्म.
अच्छा, मग किती एक एक महिने झाले का तुमचं घेऊन आता, का 20-20 दिवस?
माझे 20 दिवस झाले, एक बॉटल त्यांना दिले ना सर मी.
हा हा हा. मग त्यांना किती घेताय?
हम्म. त्यांना पण तुम्ही सांगितलं होतं ना मला, तसंच द्या चालू केले.
अच्छा, म्हणजे 20-20 दिवसच होतील ना दोघांचे?
दोघांचे 20-20 दिवसच होते.
हा का? मग काय बदल वाटतोय तुम्हाला आता?
हा. मला थोडं म्हणजे जे पायावरती स्वेलिंग होती ना सर, गुडघ्यावरती थोडीशी असं नरम पडली, एवढंच झालंय.
काय होतं पायावरती?
दुखण्याचा गुडघ्याच्या साईडने ना सूज असा आणि घट्ट पूर्ण पाय होते माझे.
हा हा, म्हणजे फिट टाईट झालेलं होता.
ते असं नरम पडलं. हो, टाईट झालेले होते ते, नरम पडलेत पाय थोडे.
हा. Okay okay. आणि मिस्टरांना?
बाकी त्यांचं नाही आणखीन, त्यांना किती एक 10 दिवस झालं, म्हणजे त्यांचं कधी गणपती आले त्या दिवशीच पासून चालू केले.
अच्छा, आत्ता चालू केलंय. पण मग त्यांना काय त्रास आहे?
हा, त्यांना पण सेम त्रास होता माझ्यासारखाच.
ओके, दोघांना पण आहे.
हो.
अच्छा, नाही, होईल हळूहळू. आता काय आत्ताच चालू केलं ना, आता त्याला रिकव्हरी यायला बराच वेळ लागतो ना.
बराच वेळ लागतो ना. पण माझं हो, ठीक आहे.
चालतंय, पाठवतो मी.
माझं स्वेलिंग कमी झालंय थोडं पायांचं.
हो हो हो, नाही होईल हळूहळू आता. थोडाफार बदल वाटतोय म्हणजे, हो, बदल वाटतोय म्हणजे होईल 100% काही अडचण नाही.
होईल ना सर? हा हा, म्हणजे थोडा फरक आहे मला.
तुम्हाला निरोगी जगायचं आहे का? ऍलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासातून वाचायचं आहे का? तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, सर्व संपूर्ण माहिती घ्या आणि आजच स्पिरुलिना ऑर्डर करा. निरोगी आयुष्य जगण्याचा उत्तम पर्याय म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. धन्यवाद.